सुदाम चरित्र पाहायचंय. शुकाचार्य सांगतात, देवाचा एक मित्र होता, ब्राह्मण मित्र होता. मैत्री कशी असावी सारखी. सुदामा चित्र सांगायला आरंभ करतात. सर्वप्रथम सुदामाचं वर्णन केले शुकाने आणि फार गोड खूप सुंदर शब्दामध्ये वर्णन केले. कृष्ण शासितम सखा कचिद ब्राह्मणो ब्रह्मवितम विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांत आत्मा जितेंद्रिय. फार सुंदर वर्णन केलं. कृष्ण शासितम सखा, कृष्णाचा फार जीवलग मित्र होता, फार जीवलग मित्र आणि ब्राह्मण होता. त्याबरोबर त्याचं वर्णन एवढं सुंदर केलं, विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांत आत्मा जितेंद्रिय, ज्याचा स्वतःच्या इंद्रियावर ताबा आहे, ज्याच्या मनामध्ये समाधान आहे, स्वभावाने शांत आहे, समाधानी आहे. आणि सुदामा एवढा दरिद्री होता, सुदामाच्या घरी एवढं दारिद्र्य होतं, अठरा विश्व दारिद्र्य होतं. सुदामाला एक वेळच्या भोजनाची सुद्धा व्यवस्था नव्हती, राहायला घर सुद्धा नव्हतं, एक झोपडी होती तुटलेली फुटलेली, तीही अशी परिपक्व झोपडी नव्हती. सुदामाची पत्नी होती, तिचं नाव होतं सुशीला. त्याला दोन चार मुलं होते. घरी एवढी दरिद्रता होती की त्यांच्या घरामध्ये कुठलं सामानही नव्हतं, वस्तूही नाही, चार पाच खापराचे भांडे होते, काही नाही, राशन पाणी तर काहीच नाही, एक वेळच्या भोजनाची व्यवस्था नव्हती. सुदामा फक्त भिक्षा मागून जगायचा. आणि सुदामाचा नियम होता फक्त पाच घरी भिक्षा मागायची, आणि त्याही पाच घरी कोणी जास्त भिक्षा द्यायचं नाही, थोडीशी भिक्षा द्यायची, त्या थोड्या भिक्षेमध्येच गुजारा करायचा, त्याचेच हिस्से करायचे आणि प्रत्येकाच्या हिश्श्याला थोडं थोडं येईल तसं खायचं. पण सुदामा एवढी दरिद्रता असून सुद्धा समाधानी होता. विचार करा, आज आपल्या घरामध्ये प्रत्येक सुविधा झाल्या, प्रत्येक सुविधा आहे, राहायला घर आहे स्वतःचं, पुन्हा खायला आपल्याला तीन वेळा चांगलं गरम गरम मिळतं, पुन्हा वापरायला वस्तू आहेत घरात सर्व, टी व्ही आहे बघायला, मोबाईल आहे, उन्हाळ्यामध्ये गरमी होते कूलर आहे, ए सी आहे, पंखे आहेत, हर व्यवस्था आहे. आपल्या खात्यावर बँक बॅलन्स आहे, खर्चापुरते पैसे आहेत, पोटापुरती जमीन आहे, नोकरीसुद्धा आहे, काही ना काही कामधंदा प्रत्येक माणूस करतो. एवढं सगळं असताना सुद्धा आपल्या जीवनामध्ये समाधानच नाही, कोणाच्या जीवनात समाधान नाही. आजकाल प्रत्येक माणूस अशांत आहे, शांती कोणाच्या जीवनामध्ये नाही, कोणाचं मन संतोषी नाही, प्रत्येकाच्या मनात असंतोष आहे.
याचं कारण काय? कारण आपण देवाला विसरतो. जीवनामध्ये माणसाने दोन गोष्टी कधीच विसरू नये, एक म्हणजे मरण आणि दुसरं भगवान परमात्मा. या दोघांना विसरलं की मग माणूस जीवनात अशांत होतो. ज्याच्या ज्याच्या लक्षात आहे की कधी एक दिवस मला मरायचंय, सगळे इथंच ठेवून जायचंय, तो माणूस मग देवाचं सतत ध्यान करत असतो. आणि देवाचं जो ध्यान करतो ना तो कधीच असमाधानी राहू शकत नाही. त्याच्या मनात समाधान असतं. जसं सुदामाच्या मनामध्ये समाधान का आहे, सुदामा समाधानी का आहे? कारण तो दिवस रात्र भगवान श्रीकृष्णाचं चिंतन करतो. सुदामा देवाने माणसांना सगळ्या गोष्टी वाटल्या. एकदा म्हणजे माणसं जेव्हा देवाला भेटायला गेले तेव्हा सगळ्या ज्या सुखसुविधा असतात त्या सगळ्या देवाने माणसांना वाटप केल्या. पण एक वस्तू देवाच्या हातून गळून खाली पडली आणि देवानं त्याच्यावर पाय ठेवला, पायाखाली झाकून टाकली ती वस्तू. मग सगळ्या सुखसुविधा वाटल्या, माणसं निघून गेले. माता लक्ष्मीने विचारलं, प्रभू तुमच्या हातातून एक वस्तू खाली गळून पडली आणि तुम्ही ती पायाखाली झाकून ठेवली, ती काय होती? तुम्ही ती माणसांना का दिली नाही? देवाने जेव्हा पाय बाजूला केला ती वस्तू काय होती? ती होती समाधान, शांती. देव म्हणाले माणसाला सगळं मिळेल पण समाधान मिळणार नाही. आणि समाधान पाहिजे असेल तर त्याला माझ्या चरणाजवळ यावं लागेल. जो माझ्या चरणाचा आधार घेतो ना त्यालाच हे समाधान मिळेल. म्हणून जो भगवंताच्या चरणाचं ध्यान करतो, नामस्मरण करतो ना, तोच समाधानी राहतो. सुदामा एवढीही दरिद्रता आहे पण धर्मकार्य कधी विसरायचं नाही. एकतर पाच घरी भिक्षा मागायचा, थोडंसंच भिक्षेमध्ये मिळायचं आणि ते सुद्धा हिस्से करायचे. त्याला चार मुलं होते आणि दोघं नवरा बायको, सहा हिस्से करायचे, परंतु त्याने स्वतःच्या हिश्श्याचं अर्ध देवाला नैवेद्य ठेवायचा, त्यातला काही भाग गाईला त्याने नैवेद्य चारायचा. दारामध्ये कोणी अतिथी आला तर त्या अतिथीला वाढायचं. ज्याला स्वतःचाच स्वतःला पोटभर खायला मिळत नाही तो सुदामा सर्व धर्मकार्य पूर्ण करायचा. भिक्षेमध्ये थोडंसं मिळालेलं त्याच्यात सुद्धा परिवाराचा हिस्सा करून त्यात गाईचाही हिस्सा ठेवायचा, देवाच्या नैवेद्याचा हिस्सा ठेवायचा, अतिथीचा हिस्सा ठेवायचा. त्यामुळे त्यांच्या हिश्श्याला काहीच खायला यायचं नाही. एक दोन घासाचं भोजन एकेका माणसाला मिळायचं, इतकं कमी जेवण रोज. एवढी दरिद्रता सुदामाच्या घरी होती. आणि सुदामाची पत्नी सुद्धा नावाप्रमाणे, तिचं नाव सुशीला होतं, सुशील शिलवान गुणवान होती. आपल्या पतीला कधी नावं ठेवायची नाही, पतीवर फार प्रेम करायची, पतीसोबत धार्मिक कार्यात ती सुद्धा साथ करायची, पतीला कधीच उलट बोलायची नाही, पतीकडे कधी मागायची नाही. पतीप्रमाणे ती सुद्धा समाधानी होती. तिच्याकडे दोनच साड्या होत्या, ते ठिगळ लावलेल्या, जागोजाग ठिगळ लावलेलं, तरी सुद्धा समाधानी आहे. विचार करा महिला मंडळ, आज आपल्याकडे किती साड्या आहेत?
जर आज बायांचे कपाट चेक केले, एकेका बाईकडे पन्नास साडी तर सहज मिळेल, हलक्या भारी दोन्ही मिळून तुमच्याकडे एक चाळीस पन्नास साडी तर प्रत्येक बाईकडे असते. तरी सुद्धा बायांना साडीच्या बाबतीत समाधान कधीच नाही. सण आला, नवीन सण आला की नवीन साडी पाहिजे, प्रत्येक सणाला नवीन साडी पाहिजे. घरी लग्न आहे, लग्नात नवीन साडी पाहिजे. कुठलाही कारण असो, कुठे फिरायला जायचं असो, नवीन कपडे पाहिजेत, नवीन साडी पाहिजे. समाधान नाही. पण त्या सुदामाच्या बायकोला दोनच साड्या होत्या, त्याही ठिगळ लावलेल्या फाटक्या, तरी सुद्धा कधीही तिने मागायचं नाही. तर एवढी दरिद्रता होती सुदामाच्या घरी. शुकांनी असं सांगितल्यावर राजा परीक्षिती विचारतात की सुदामाच्या घरी एवढी दरिद्रता होती, तर मग अशा दरिद्री ब्राह्मण बालकासोबत देवानं मैत्री कशी काय केली? देव जगाचा मालक आणि एका दरिद्री ब्राह्मणासोबत देवाने मैत्री केली. यांची मैत्री कशी झाली, कुठे झाली याबद्दल सांगा. तेव्हा शुकाचार्य सांगतात, सुदामाची आणि कृष्णाची मैत्री झाली गुरुच्या आश्रमामध्ये. ज्यावेळी भगवान परमात्मा कंसाचा वध करून सांदीपनी मुनींच्या आश्रमामध्ये गेले होते विद्याध्ययन करण्यासाठी, तेव्हा तिथं सुदामा देखील आलेला होता. तेव्हा तिथं सुदामाची आणि देवाची मैत्री झाली. एवढी गाढ मैत्री झाली, दोघं सारखं सोबत राहायचे. पण एके दिवशी एक घटना घडली की एके दिवशी आश्रमामध्ये सर्व जळण संपलेलं होतं, जाळायची लाकडं संपलेली होती आणि त्या काळामध्ये काही गॅस वगैरे नव्हतं, स्वयंपाक चुलीवर करावा लागायचा. म्हणून त्या दिवशी जाळायला लाकडं नसल्यामुळे त्या दिवशी स्वयंपाक बनलेला नव्हता. गुरूंनी सुदामाला आणि कृष्णाला आदेश दिला की कृष्ण आणि सुदामा, तुम्ही आज दोघं वनामध्ये जा, जंगलामध्ये जाऊन सुकलेली लाकडं घेऊन या म्हणून सांगितलं, कारण आज भोजन बनणार नाही. जोपर्यंत लाकडं तुम्ही आणणार नाहीत ना तोवर भोजन बनणार नाही. मग ह्या दोघांना पाठवलं वनात लाकडं आणायला. गुरुमातेला वाटलं सकाळपासून उपाशी आहेत आणि वनामध्ये हे किती वेळ लागेल, म्हणून गुरुमातेनं दोन मुठभर चणे दिले आहेत सुदामाच्या जवळ. सांगितलं, सुदामा एक मुठभर तू खा, एक मुठभर चणे कृष्णाला दे, असे दोघं अर्धा अर्ध वाटून खा म्हणून गुरुमातेनं दोन मुठभर चणे दिले. सुदामा त्याने आपल्या झोळीत ठेवले आणि कृष्ण सुदामा वनात आलेत लाकडं गोळा करायला. मग देवाने लाकडाची मोठी एक मोळी बांधली आणि आता दोघं जण निघणार एवढ्यात तिथं मुसळधार पावसाला सुरुवात झाली. असा पाऊस वाढला, कारण पावसाळ्याचे दिवस होते. मुसळधार पाऊस वाढला आणि त्या ठिकाणी पूर व्हायला लागला, गुडघ्यापर्यंत पाणी व्हायला लागलं.
देव म्हणाले, सुदामा जोवर पाणी कमी होत नाही तोवर आपल्याला जाता येणार नाही, तेव्हा तू एका झाडावर चढून बस, एका झाडावर मी बसतो. आणि जवळजवळ असणाऱ्या दोन झाडावर दोघे जण बसलेले आहेत. तेव्हा बसल्या ठिकाणी सुदामाला भूक लागली. या ठिकाणी सुदामाच्या हातून फार मोठी एक चूक घडलेली आहे. सुदामाला भूक लागल्यानंतर सुदामाने देवाला विचारायला पाहिजे होतं की कृष्णा मला भूक लागली, गुरुमातेनं दिलेले चणे आपण दोघांनी वाटून खाऊ असं म्हणायला पाहिजे होतं. पण सुदामानं त्या ठिकाणी देवाला विचारलंच नाही, गुपचूप एकट्यानं चणे खायला सुरुवात केली. आणि चणे खात असताना, चणे म्हणजे काय, हरभरे, ते कच्चे हरभरे खात असताना मग त्याचे दात वाजू लागले. आता हरभरे सुद्धा दातवालाच माणूस खाऊ शकतो, बिना दाताचा नाही. हरभरे हा असा प्रकार आहे की तरुणपणातच खाला जातो, म्हाताऱ्या माणसाला हरभरे चावणार नाहीत कारण दातच नसतात. मग जेव्हा सुदामाचे दात वाजू लागले ना, देवानं विचारलं, सुदामा अरे काय वाजतंय? तेव्हा सुदामाने या ठिकाणी खरं सांगायचं ऐवजी खोटं सांगितलं. कृष्णा अरे एवढा पाऊस पडतोय, थंडी वाजते, त्यामुळं थंडीनं ना माझे दात कुडकुडत आहेत म्हणून सांगितलं. थंडीने दात वाजत आहेत. तेव्हा देव मनामध्ये हसतात, कारण देवाला सगळं ठाऊक आहे. मग सुदामाने सगळे चणे खाऊन घेतले, स्वतःच्या हिश्श्याचे तर खाले, देवाच्याही हिश्श्याचे खाऊन घेतले. मग देवाने परीक्षा पाहिली छोटीशी सुदामाची. देव म्हणतात, सुदामा मला फार भूक लागली, गुरुमातेनं चणे दिले होते, मला दे थोडेसे म्हणून जेव्हा देवाने विनंती केली, देवाने विचारलं ना, त्यावेळेस सुदामाने खरं सांगायला पाहिजे होतं की कृष्णा मी चणे खाले असं म्हणायला पाहिजे. पण सुदामा या ठिकाणी खोटं बोलतो. सुदामा म्हणतो, कृष्णा अरे झाडावर चढत असताना माझी झोळी फाटली, त्यातून चणे सगळे खाली पाण्यात सांडले म्हणून सांगितलं. खोटं सांगितलं. देवाला फार वाईट वाटलं, कारण सुदामाने या ठिकाणी स्वतःच्या पायावर दगड मारून घेतलाय, स्वतःचं नुकसान. सुदामाने देवाच्या हिश्श्याचे चणे खाल्यामुळे सुदामाच्या नशिबामध्ये दरिद्रता लिहिली गेली. सुदामा दरिद्री का झाला, गरीब का झाला, एवढं अठरा विश्व दारिद्र्य सुदामाच्या घरी का आलं, त्याचं कारण देवाच्या हिश्श्याचे चणे खाले. का सुदामाच्या भाग्यामध्ये काय शब्द होते, कपाळावर लिहिलेलं होतं सुदामाच्या, यक्षश्री. यक्ष म्हणजे कुबेर, श्री म्हणजे धनवान, कुबेरा एवढा धनवान होता तो, परंतु देवाच्या हिश्श्याचे चणे खाले आणि ते शब्द पलटले, नशीब बदललं सुदामाचं. शब्द कसे झाले, श्री क्षय, श्री म्हणजे लक्ष्मी, क्षय म्हणजे नाश. लक्ष्मीचा नाश म्हणून एवढं अठरा विश्व दारिद्र्य त्याच्या नशिबात लिहिलं गेलं. म्हणून जीवनामध्ये जर तुम्हाला कोणाला गरीब व्हायचं नसेल, कोणाकोणाला गरीब व्हायचंय, कोणाकोणाला श्रीमंत व्हायचंय, विचारू का तुम्हाला? कोणाकोणाला श्रीमंत व्हायचंय हात वर करा आधी.
श्रीमंत तर सर्वांनाच व्हायचे आणि गरीब कोणालाच व्हावं वाटत नाही. या जगातील सगळ्यात मोठी इच्छा आहे प्रत्येक माणसाला सुख पाहिजे, आनंद पाहिजे. सुखी राहण्यासाठी पैसा सुद्धा पाहिजे, म्हणून श्रीमंत व्हावं वाटतं. गरीब कोणाला नको वाटतं. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला एक उपाय सांगेल की तुमच्या जीवनामध्ये सुदामासारखी दरिद्री येऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही कधीच कोणाचं विनाकारण हक्क खाऊ नका. कधी कोणाचं खायचं नाही आणि कधी कोणाचं खाल्लं असेल तर ते परत करा. कारण देवाच्या दरबारामध्ये असा न्याय आहे, तुम्ही कोणाचा एक रुपया जरी घेतला, एक कण सुद्धा घेतला, त्याचं प्रत्येक क्षणाला व्याज वाढतं. देवाच्या दरबारात आपलं खातं आहे, त्या खात्यावर आपल्या एका क्षणाक्षणाला आपण दुसऱ्याचं खाल्लं असेल तर त्याचं व्याज वाढतं. मग या जन्मामध्ये जेवढं व्याज झाले ना तेवढं आपल्याला पुढच्या जन्मात फेडावं लागतं. एक फार श्रीमंत असा सावकार होता, शेटजी होते आणि त्यांचं मोठं दुकान होतं, किराणा दुकान होतं. तिथं सगळ्या वस्तू मिळायच्या घरातल्या. आणि त्यांनी तिथं पाटी लावलेली होती की ज्याला पैसे द्यायचेत, म्हणजे कोणी या जन्मात सुद्धा पैसे फेडू शकता आणि ज्याच्याकडे पैसे नाहीत त्यांनी पुढच्या जन्मामध्ये पैसे फेडा म्हणून. ज्याला उधार पाहिजे त्याला पुढच्या जन्मासाठी जर उधार पाहिजे तरी घेऊ शकता. पाटी लावली होती की या जन्मातलं उधार घ्या किंवा पुढच्या जन्मातलं उधार घ्या. तेव्हा मग काही माणसं जायचे आणि पैसे देऊन वस्तू घ्यायचे, पण काही माणसं त्या शेटजीला मूर्ख समजायचे. मूर्खच माणूस आहे, पुढच्या जन्माचा काय भरोसा, आज वस्तू न्या म्हणतो आणि पुढच्या जन्मात पैसे द्या म्हणतो. हा असा वेडा माणूस तर कधी दिसलाच नाही. किती वेडा आहे म्हणाले, फुकट सामान वाटतो. आता पुढच्या जन्माचा काय भरोसा, पुढच्या जन्मामध्ये आपण कधी इथं पैसे द्यायला येणार आहे. काही माणसं त्या ठिकाणी खूप भरपूर राशन घेऊन जायचे, किराणा घेऊन जायचे आणि काय म्हणायचे, सावकार उदारी आमची, पुढच्या जन्मात येऊन देऊ म्हणायचे. सावकार सुद्धा लिहून ठेवायचा, अमक्या अमक्या माणसानं एवढं राशन नेलं आणि पुढच्या जन्मात देणार म्हणून. काही इमानदार माणसं जायचे, पैसे देऊन घ्यायचे आणि काही माणसं म्हणायचे पुढच्या जन्मात देईन आणि म्हणायचे किती मूर्ख सावकार आहे म्हणायचे, त्या दुकानदाराला नाव ठेवायचे. एके दिवशी एक चोर तिथून चालला होता. त्याने सुद्धा ते पाहिली, पाटी वाचली की उधार या जन्माचं घ्या किंवा पुढच्या जन्माचं घ्या असं. मग त्याने ती पाटी वाचली आणि विचारलं, मला सुद्धा भरपूर सामान न्यायचंय पण माझ्याकडे पैसे नाहीत, मी पुढच्या जन्मात दिलं तर चालेल का? ते सावकार म्हणाले हो चालेल. मग त्याने सुद्धा त्या ठिकाणी भरपूर असं सामान घेतलं आणि तेव्हा त्याची नजर पडली दुकानातल्या तिजोरीवर चोराची. आणि तिजोरी पाहिली आणि चोराच्या मनात विचार आला, तिजोरी एवढी मोठी दिसते, मध्ये पैसे भरपूर असतील, आपण रात्री या ठिकाणी चोरी करावी. म्हणून चोर संध्याकाळच्याच वेळी त्या सावकाराचा एक गाईचा म्हशीचा गोठा होता खूप मोठा, त्या ठिकाणी येऊन बसला तो चोर. येऊन बसला, अंधार पडण्याची वाट पाहत तिथं लपून बसला. आणि जसा अंधार पडला आणि तो बसला असताना तिथं त्या ज्या गायी आणि म्हशी होत्या त्या दोन म्हशी एकमेकीला बोलत होत्या माणसासारखं. या चोराला त्यांची भाषा कळायला लागली. चोरानं ऐकलं की त्या दोन म्हशी एकमेकीला बोलतायत. एक म्हैस दुसरीला म्हणते, काय ग तू आज नवीनच दिसतेस आज गोठ्यामध्ये, तुला पहिलं कधी पाहिलं नाही मी, आज नवीनच दिसतेस. ती म्हणाली, हो मी आजच आली या ठिकाणी. तिनं सांगितलं, तू कसं काय इथं आलीस? ती दुसरी म्हैस म्हणाली, मी गेल्या जन्मामध्ये या सावकाराचं कर्ज केलं होतं, गेल्या जन्मामध्ये यांचं मी सामान उधार नेलं होतं, पुढच्या जन्मात फेडेन म्हणून, म्हणून मेल्यावर मी म्हशीच्या जन्माला आले आणि हे कर्ज फेडण्यासाठी इथं आले म्हणून. तो चोर ऐकत होता. त्या चोराने या दोन म्हशीचा संवाद ऐकला आणि चोर घाबरून गेला की मी ज्या सावकाराला मूर्ख समजत होतो तो तर खरोखर देवाचा भक्त आहे आणि त्याला फसून आपण पाप करून मग परत जन्मोजन्म असे म्हशीचे, गाढवाचे, बैलाचे घेऊन या ठिकाणी कष्ट करण्यापेक्षा आपण इमानदारीने जगावं म्हणून जाऊन त्या सावकाराचे पाय धरले आणि जेवढं काही किराणा घेतला होता त्याचे पैसे चुकते केले. हे प्रत्येक आपल्या जन्माचं असंच आहे. आपण ज्यांचंही काही घेतो ना आणि जर आपण फुकट घेतलं ना तर ते आपल्याला बरोबर पुढच्या जन्मात फेडावं लागतं. आणि तुम्हाला वाटत असेल की थोडीशी छोटीशी गोष्ट ती वापस काय द्यायची. समजा तुम्ही कोणाचे दहा रुपये घेतले, दहा रुपये काय वापस द्यायचे म्हणताल, दहा रुपये कुठं मोठी रक्कम आहे. पण देवाच्या खात्यावर, आपलं जे खातं आहे ना देवाच्या बँकेमध्ये, त्या ठिकाणी प्रत्येक क्षणाला व्याज वाढत राहतं. म्हणून असं कधीही कोणाचं खाऊ नका, कारण फार मोठं पाप आहे. सुदामाने देवाचे चणे खाले म्हणून सुदामाला एवढं भोगावं लागलं. साधारण माणसाचं खाणं तर लय पाप आहे, पण जर तुम्ही देवाच्या कामात सप्त्यामध्ये खाल्लं किंवा देवाच्या कुठल्याही कामामध्ये जर तुम्ही विनाकारण जर पैसा खाला ना, ते फार मोठं महापाप आहे. मग सुदामाला अठरा विश्व दारिद्र्य भोगावं लागलं, कारण देवाच्या हिश्श्याचे चणे खाले. देवाला फार वाईट वाटलं की सुदामाला आता दरिद्री भोगावं लागणार. कृष्ण सुदामा वापस आले गुरुच्या आश्रमात आणि त्यानंतर मग दोघेही आपापल्या घरी निघून गेलेले आहेत. सुदामाच्या नशिबात एवढं दरिद्री आली आहे, दोन चार मुलं झालेत, पत्नी, परिवार मोठा आहे, पण खायला मिळत नाही. एकदा सुदामाच्या गावकऱ्यांनी विचार विचार केला, सुदामा रोज आपल्या घरी भिक्षा मागा येतो, याला किती दिवस भिक्षा द्यावी? मग गावकऱ्यांनी ठरवलं की सुदामाला कोणीच भीक द्यायची नाही. एके दिवशी सुदामाला भिक्षे